Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तुळजापूर तालुका येथे भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव माजी मंत्री पंकजाताई मुंडे यांनी आई तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतले. यावेळी महिला सक्षम महिला नेतृत्व उस्मानाबाद जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव कर्तृत्ववान व सक्षम महिला नेतृत्व लोकनेत्या आदरणीय माजी मंत्री पंकजाताई मुंडे ताईसाहेब धाराशिव जिल्हा दौऱ्यावर आल्या असता जिल्ह्यातील आई जगदंबेची पावनभूमी तुळजापूर नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे व कर्तृत्ववान जिल्हाध्यक्ष माननीय नितीनजी काळेसाहेब, माजी जिल्हाध्यक्ष माननीय दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्या उपस्थितीत लहुजी विद्रोही सेनेच्या संस्थापक सचिव तथा भाजपा युती मोर्चाच्या मराठवाडा उपाध्यक्षा ॲडव्होकेट भाजप युती मोर्चाचे मराठवाडा उपाध्यक्ष पूजाताई देडे ताईसाहेब यांनी आदरणीय माजी मंत्री पंकजाताई मुंडे यांची औपचारिक भेट घेतली. यावेळी मराठवाडा युती मोर्चाच्या वतीने माननीय पंकजाताई यांना यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट पूजाताई देडे यांनी मातंग समाज स्वतंत्र आरक्षण, एस सी आरक्षण वर्गीकरण, मराठा आरक्षण तसेच ओबीसी आरक्षण मिळण्यासंदर्भात चर्चा केली असता ओबीसींना आरक्षण मिळेपर्यंत सत्कार स्वीकारणार नसल्याचेही आदरणीय पंकजाताईंनी स्पष्ट केले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी युती मोर्चाच्या मराठवाडा उपाध्यक्षा ॲडव्होकेट पूजाताई देडे यांनी समाजाच्या विविध प्रश्नांवर प्रकाश टाकला. तसेच मराठवाड्यातील सर्व स्तरातील महिला व युवतींच्या सर्वांगीण विकासासाठी शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक व राजकीय तसेच आर्थिक सक्षमीकरणासंदर्भात तसेच उपेक्षित शोषित घटकांतील युवतींना शिक्षणाच्या प्रवाहात आणून उच्च शिक्षणाकडे वळविण्यासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनासंदर्भातही ताईसाहेबांसोबत सविस्तर चर्चा केली. या प्रसंगी माननीय गुलचंद भाऊ व्यवहारे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य सौ मीनाताई सोमाजी, विश्व हिंदू परिषदेच्या जिल्हाध्यक्षा सौ प्रभावतीताई मार्डीकर, मराठवाडा संयोजिका माननीय शर्मिष्ठाताई कुलकर्णी, युवा मोर्चा सरचिटणीस तथा युवती मोर्चा जिल्हा प्रभारी देवकन्याताई गाडे, महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्षा सौ अंजलीताई साबळे, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट क्रांतिताई थिटे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती शिंदे, सौ मनीषाताई देडे, ओंकारभाऊ देडे, सागर पारडे, मंगेश सलगर आदी प्रमुख मान्यवरांची व मोठ्या संख्येने महिला व युवतींची उपस्थिती होती. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.